महिन्यापासून एसटीच्या कामगारांचा पगार होत नाही. या संदर्भातलं पत्रव्यवहार हे वारंवार माननीय फडणवीस साहेबांनी, मी स्वतः आम्ही या सरकारकडे केलेलं, त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमांनी, ट्विटच्या माध्यमांनी या सरकारला जागा करण्याचा प्रयत्न हे वारंवार केला गेला. फार दुःखाची गोष्ट आहे की एसटीच्या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर सरकारला जाग आली आणि आज त्या कर्मचाऱ्यांचा बळी घेतल्यानंतर अचानकपणे मंत्र्यांना जाग येते आणि त्यांना लक्षात येतं की हे पगार आपल्याला करता येतात. कर्मचाऱ्यांचा बळी होईस तोपर्यंत हा निर्णय शासन करत नाही, त्याचा धिक्कार करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
दिवाळी तोंडावर आली आणि कर्मचाऱ्यांना पगार देत नाहीये सरकारचं, काय सांगेल या सरकारबद्दल?
दिवाळी तोंडावर आलेली आहे, बोनस तर लांबचा प्रश्न राहिला, पण मूळ पगारही द्यायला या सरकारने एवढा वेळ लावला. एका कर्मचाऱ्याचा बळी जाईस तोपर्यंत हे सरकार वाट बघत होतं. या आत्महत्येचा, या मृत्यूचा जबाबदार कोण? त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या पत्रामध्ये लिहून गेलेलं आहे. त्यांच्यावर या शासनाने योग्य ती कारवाई करणार का आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा ही मागणी आम्ही करत आहोत.
आज आंदोलन केलेलं आहे.
नाही,
एसटी कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात देखील काम केलेलं आहे, तरी देखील त्यांना पगार दिलेला नाही.
आज या ठिकाणी निरंजन डावखरे इथले स्थानिक आमदार व अध्यक्ष आहेत, त्यांनी माहिती दिली की आमच्या सर्व आमदारांनी परिवहन खात्याला पत्र दिलं होतं आणि लवकरात लवकर पगार करावे, दिवाळी तोंडावर हे सांगितलं होतं. परंतु शेवटच्या घटकेपर्यंत, जशी एखाद्याची वाट बघतात घटका भरेपर्यंत, तशी दिवाळी तोंडावर येईपर्यंत यांनी वाट बघितली. कामगारांचा संयम जणू काय हे तपासत होते. शेवटी संयम सुटून काही कामगारांनी हताश होऊन 2 कामगारांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्याच्या नंतर त्या सरकारला जाग आली आणि त्यांनी आज वेतन द्यायला सुरुवात केली. पोलीस आम्हाला वरती सांगायला आले की वेतन द्यायला आता डेपोमध्ये सुरुवात केली आहे, चेक काढतायत. मग हे करायचं कशाला? जर कर्मचारी तुमचे आहेत आणि माय बाप सरकार आहे तर तुमच्या कर्मचाऱ्यांना अशी पाळी येईपर्यंत तुम्ही का तडफड ठेवलात, हा आमचा प्रश्न आहे. जर तुम्ही चेक काढले असतील आज तर ती काय उपकार केलेले नाही आहेत, त्यांच्या हक्काचं वेतन त्यांना दिलंय. ते राब राब राबतात, एसट्यांमध्ये धावतायत, त्याचं वेतन त्यांना मिळतंय, बोनस नाही मिळालेला.
ची घटना महाराष्ट्रात घडलेली आहे. म्हणजे आपण बघितलं असेल कोरोना काळामध्ये या अनेक ज्या अत्यावश्यक सेवा होत्या त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता काम केलेलं आहे आणि आज 3 महिने एसटीच्या कर्मचाऱ्यांना पगार दिलेला नाहीये सरकारने. म्हणजे शेवटी त्यांच्या संयमाचा बांध फुटला आणि आज एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केली. म्हणजे या ठाकरे सरकारला लाज वाटली पाहिजे की जी लोक आपल्या जीवाची पर्वा न करता, कितीतरी जणांना कोरोनाही झाला या काळामध्ये, पण तरीही लोक सेवा करत होती.
मग जेव्हा आता या कर्मचाऱ्यांनी आपल्या पत्रामध्ये असं म्हटलंय की माझ्या आत्महत्येला ठाकरे सरकार जबाबदार आहे, तर आता आमचा प्रश्न आहे सरकारला की या मृत्यूची जबाबदारी ठाकरे सरकार घेणार का आणि आता कोणावरती गुन्हे दाखल करणार? आणि त्यासाठीच आज आम्ही आंदोलन करतोय. अशा कान डोळे बंद केलेल्या सरकारचा आम्ही निषेध करतो.